माळशिरस येथे आलो आहोत. निमगाव पाटी, निमगाव पाटी येथे आलो आहोत, विजोरी. आज भव्य अशी स्वाभिमानी केसरी बैलगाडा शर्यत इथे पार पडणार आहे. चला पटपट लायलो आहे मित्रांनो, चला पटपट मित्रांनो लायलो आहे. मित्रांनो, पटपट चला लायलो आहे. कुठं आलाय? तर मित्रांनो, चला पटपट. आपल्यासोबत आयोजक सुद्धा आहेत. गुड मॉर्निंग दादा तुम्हाला. आता आपलं लाईव्ह चालू आहे दादा. काय सांगाल, आज एक नंबर असं वातावरण आहे, पाऊस नाही, काय नाही, ऊन पडलंय मस्त.
खरं तर बळीराजाने आम्हाला एक आनंदाचा असा निसर्गाने आम्हाला साथ दिली. त्याच्यामुळे आज आमचं मैदान, आज आमच्या मैदानात चक्क ऊन पडलंय.
बरोबर, नक्कीच.
आमच्या इथे एकही टिपका पाऊस झालेला नाही.
नाही.
आसपासच्या भागात सर्वकडे पाऊस चालू आहे, परंतु याच ठिकाणी पाऊस चालू नाही. त्याच्यामुळे बळीराजाने आम्हाला साथ दिली, वरुण राजाचा आम्ही आभार मानतो.
बरोबर, नक्कीच. मला वाटतं सातारा जिल्ह्यात खूप पाऊस चालू आहे दादा. तिकडचे मला वाटतं मैदानं पण कॅन्सल व्हायला लागलेत.
बरोबर.
त्यामुळं इकडं नक्कीच सगळे बैलगाडा मालक, चालक आणि सगळे शौकीन इकडं तुमच्या मैदानाला उपस्थित राहतीलच आज. एकंदरीत किती फाटे आहेत आपल्या आज?
10 फाटे आहेत दादा. आम्ही 8चं नियोजन केलं होतं, परंतु जर आम्हाला अजून असे जर मैदानात जर गाड्या वाढण्याची शंका आली तर आम्ही 10 फाट्या चालवायची अशी व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची आमची सुनील मोरे नियोजन करायला आहेत, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. आणि या ठिकाणी या बैलगाडीचा राजा बकासूर सुद्धा या मैदानात हजर झालेला आहे.
नक्कीच दादा. नक्कीच दादा, खूप खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच मैदान हे पारदर्शक पडेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर मित्रांनो, बघू शकता आपलं लाईव्ह चालू आहे आणि पटपट आता आपण तुम्हाला मी दाखवतो मैदान कसं आहे ते. हो, तिकडे निघालाय. चला, बकासूरकडे जायचं. चला तर मित्रांनो, बघू शकता असंही मैदान सुंदर मैदान आहे आणि आपलं लाईव्ह चालू आहे. काहीच प्रॉब्लेम नाही आज मैदानात. बघू शकता आपण मित्रांनो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बकासूर आलाय मित्रांनो, बकासूर आलाय, 100% आलाय मित्रांनो बकासूर. तुम्हाला बकासूरचे अपडेट देतो मित्रांनो मी आता. आपण बघू शकता. तर मित्रांनो, असंही विजोरी येथे मैदान आहे, आपण बघू शकता.